नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. दक्षिण सोलापूर विधानसभा राष्ट्रवादी पार्टी कांग्रेस अध्यक्ष अमीर शेख व उपाध्यक्ष मकबूल साहेब मुल्ला यांच्याकडून शरद पवार साहेबांचा जंगी स्वागत.
राष्ट्रवादी पक्षाचा अजितदादा तुम आगे बढ़ो, सुप्रियाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अमीर तुम आगे बढ़ो.
आज आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा दौरा सोलापुरात आहे. पवार साहेबांच्या दौऱ्यासंदर्भात आज दक्षिण विधानसभा विभागाकडून पाचशे कार्यकर्ते दक्षिणमधनं मेळाव्यासाठी स्मृती मंदिरला जात आहे. तर आदरणीय पवार साहेबांचं सोलापुरात आम्ही दक्षिण विभागातर्फे स्वागत करत आहे, जंगी स्वागत करत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.